जुन्या वापरलेल्या प्लास्टिक बॅगपासून बनवा सुंदर अशी भरपूर फुलं फक्त 5 मिनिटांमध्ये. आणि हे जे लटकन आहे ते पण आपण घरातील जुन्या बांगडीचा किंवा इतर काही वस्तूंचा वापर करून बनवलेला आहे. त्याचसोबत यामध्ये आपला एकही रुपया खर्च होणार नाही. याला बनवणं खूपच सोपं आहे. आता भरपूर असे सण उत्सव येणार आहेत, गौरी गणपती, इतर काही किंवा दररोज देखील तुम्ही दरवाजाच्या बाहेर याला लावण्यासाठी बनवू शकता. खूप सुंदर असं तोरण या माळा आपण तयार करू शकतो. आणि जसं की मी म्हणलं, यामध्ये आपले पैसे खर्च होणार नाहीत, जास्त वेळही जात नाही आणि बाजारामध्ये या वस्तू मिळतात, पण हाताने या गोष्टी बनवण्याची मजाच वेगळी. एकदा नक्की करून बघा. यामध्ये आपल्याला काहीच असं मोजमाप घ्यायची गरज नाही. खूप छान ढोबळमानानेच आपण याला बनवू शकतो. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. आपल्याकडे भाजीपाला घालून किंवा इतर वस्तू घालून अशा प्रकारच्या कॅरीबॅग येत असतात. एकाच कलरच्या नाही, वेगवेगळ्या रंगाच्या येतात. तर मागच्या वर्षी कसं मी वेगवेगळ्या रंगाच्या कॅरीबॅग वापरून एक सुंदर असं रंगीबिरंगी तोरण तयार केलं होतं. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर बघू शकता चॅनलवरती. पण यावर्षी मी ठरवलं की पिवळ्या आणि लाल रंगाच्या कॅरीबॅग वापरून आपण बनवायचं तोरण. तर मी इथे बघा एक भाजीपाल्याची सिंपल आपल्याकडे असणारी एक बॅग घेतली आहे, कॅरीबॅग. तर त्याचा भाग आपल्याला खालचा कट करायचा आहे आणि त्यानंतर याचे जे हँडल आहे ते पण आपण अशा प्रकारे जो एक्स्ट्रा भाग असतो तो कट करून घेणार आहोत. आणि त्यानंतर बघा याला काय करायचं, दोन्ही साईड कट झाल्या की हे छान असं ओपन होतं. अजिबात खालचा किंवा वरचा भाग जास्त कट करायचा नाही. जेवढी जास्त कॅरी बॅग आपल्याकडे असेल तेवढं चांगलंच. आणि इथे तुम्ही छोटी मोठी देखील वापरू शकता कॅरी बॅग. त्यानंतर याला असं फोल्ड करायचं आहे. मी 3 वेळा फोल्ड करत आहे. तुम्हाला किती छोटं किंवा मोठं फूल हवं आहे त्यानुसार तुम्ही याला 3 ते 4 वेळा फोल्ड करू शकता. त्यानंतर बघा असं देखील मी याला 3 ते 4 वेळा फोल्ड करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता मधोमध आपल्याला याला स्टेपलर मारायचा आहे, एक पिन मारायची आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. जर व्यवस्थित खालच्या साईडने पिन लागली नसेल तर 2 पिन देखील तुम्ही इथे मारू शकता. आता बघा ही जी कॅरी बॅग आहे ना त्याला आपण बाजूला ठेवूयात आणि इथे आपल्याला लागणार आहे अजून एक कॅरी बॅग. तर माझ्याकडे याच रंगाची अजून एक कॅरी बॅग होती तर मी ही वापरत आहे. तुमच्याकडे जर एकाच रंगाची एकच कॅरी बॅग आहे तर अगदी तुम्ही 2-3 वेगवेगळ्या रंगाच्या कॅरी बॅग देखील वापरू शकता. खूप सुंदर असं रेनबो फूल तयार होतं. तर याचा भाग देखील आता मी खाली कट केलेला आहे, वरचा भाग देखील आपल्याला कट करायचा आणि याला छान असं उघडून घ्यायचं. आता 3 वेळा फोल्ड करायचं. परत ही प्रोसेस बघून घ्या, खूप सोपं आहे. मोजमाप घ्यायची, कमी जास्त जरी झालं तरी काही गरज नाही. याच्या देखील मधोमध आपल्याला पिन मारायची आहे, स्टेपलर करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता 2 कॅरीबॅगच्या आपण हे 2 भाग तयार केलेले आहेत. इथे आपल्याला एखाद्या बरणीचं झाकण घ्यायचं आहे.
छोटं मोठं झाकण घ्या, तुमच्या अनुसार साईज किती तुम्हाला फुलाची हवी आहे त्यानुसार. आणि अगदी जी पिन मारलेली आहे ना तो भाग मधोमध ठेवून त्याच्या बाजूने आपल्याला हे असा सर्कल गोलाकार आखून घ्यायचा आहे पेनाच्या मदतीने. आता आपण हे जे आखून घेतलेला भाग आहे ना तो कात्रीने असा कट करायचा. खूप सहज हा भाग कट होतो. आणि इथे बघा, जसं फूल खूप जास्त तुम्हाला दाट हवं आहे तर तुम्ही इथे 3 या कॅरीबॅग अशा तयार करू शकता. पण 2 कॅरीबॅगचं देखील तुम्हाला मी बनवून दाखवते. खूप सुंदर असं दाट फूल तयार होतं. जास्त कॅरीबॅग आपल्याला वापरायची गरज पडत नाही. तर आता बघा, हे 2 भाग आपण कट केलेले आहेत. त्यानंतर काय करायचं, याला अशा प्रकारे लाईनमध्ये आपल्याला कट करायचं आहे. तर बघा, याला तुम्ही छोटं मोठं कट करू शकता. तर इथे मी थोडंसंच याला असं अगदी थोडा भागमध्ये ठेवून पट्टीमध्ये याला कट करून घेत आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. आणि आता गणपती जवळ येत आहेत, तुम्हाला जर गणपतीची शाडूची मूर्ती बनवायची असेल घरच्या घरी तर मी मागच्या वर्षी शाडूची मूर्ती घरच्या घरीच बनवली होती गणपतीची, तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता चॅनलवरती. खूप सुंदर अशी मूर्ती आपण स्वतःच्या हाताने घरी बनवू शकतो, खूप सोपी पद्धत आहे. नक्की चॅनलला व्हिजिट करा, तुम्हाला खूप छान छान युजफुल व्हिडिओज अजून बघायला मिळतील. तर आता बघा, इथे मी याला असं पूर्ण छोट्या छोट्या पट्ट्या याच्या कट केलेल्या आहेत, पण जिथे आपण पिन मारलेली आहे ना तिथपर्यंत याला घेऊन जायचं, अगदी आरपार घेऊन जायचं नाही. आता दोन्ही भाग मी असे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला दोन्ही भाग एकत्र करून एक पिन मारायची आहे. आता तुम्ही इथे 2-3 भाग घेऊ शकता किंवा 2 जरी घेतले तरी बघा. त्यानंतर फक्त आपल्याला हाताने याला असं चोळून घ्यायचं आहे. यामध्ये आपण ज्या पट्ट्या कट केल्या होत्या ना त्या अशा चिटकलेल्या असतात, तर त्याला असं उघडून घ्यायचं. बघू शकता किती छान दाट फूल तयार झालेलं आहे. आणि मी पिवळ्या आणि लाल रंगाच्या मुद्दाम थोड्याशा कॅरीबॅग विकत घेतल्या होत्या, कारण की एकाच रंगाच्या एवढ्या आपल्या घरी येत नाहीत, तर मुद्दाम मी याचे असे पिवळे आणि लाल फुलं तयार केलेले आहेत. आणि इथं मी तुम्हाला जे थोडंसं पिंक कलरचं एक फूल तयार करून दाखवलं आहे, कारण की मी जर लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कॅरीबॅगचं फूल तयार केलं असतं तर तुम्ही म्हणला असाल विकत घेतलेल्या कॅरीबॅगचं होईल, पण भाजीपाल्याच्या कॅरीबॅगचं नाही होणार. त्याचसाठी मी भाजीपाल्याच्याच कॅरीबॅगचे फूल तुम्हाला करून दाखवलेले आहेत. सेम तुम्ही कॅरीबॅग मार्केटमध्ये लाल आणि पिवळ्या रंगाच्या मिळतात खूप स्वस्तात, त्या देखील घेऊन अशा प्रकारची फुलं तयार करू शकता. तर मी भरपूर अशा कॅरीबॅग घेतल्या होत्या, लाल पिवळ्या रंगाची भरपूर फुलं तयार केलेली आहेत. बघू शकता खूप कमी वेळात खूप छान फुलं तुम्ही घरीच तयार करू शकता. आणि त्यानंतर एक किंडर जॉयमध्ये रिंग आली होती माझ्याकडे, 2 अशा रिंग आल्या होत्या, तर तीच मी इथे वापरत आहे. तुमच्याकडे जर नसेल तर दोऱ्याचाच गोलाकारात गाठ मारून भाग तयार करायचा, जेणेकरून याला तुम्ही कुठेही अडकू शकता.
किंवा अशा रिंग आपल्याकडे इकडे तिकडे असतात तर छोट्या मोठ्या, त्या देखील तुम्ही वापरू शकता. यानंतर बघा आपल्याला स्ट्रॉ घ्यायचा आहे. माझ्याकडे हिरव्या रंगाचा स्ट्रॉ होता तर त्याला मी असं कट केलेला आहे. तुमच्याकडे वेगळ्या कोणत्या रंगाचा असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकता किंवा पेनाची कांडी संपलेली ती देखील वापरली तरी चालेल किंवा जे एअरबड असतात ना त्याचा मधला जो पाईप असतो तो देखील तुम्ही इथे वापरू शकता. असं काहीही तुम्हाला वापरता येईल, विकतच काही घ्यायची गरज नाही. घरामध्ये भरपूर अशा गोष्टी असतात, तुम्ही ज्या जर वापरल्या तर त्याचा छान रियूज होतो आणि खूप छान आपल्याला असं घरच्या घरी या वस्तू तयार करता येतात. आता बघा एक एक फूल घालून मी अशी छान माळ तयार केलेली आहे. याचं जे आता खालचं एक लटकन होतं ते कसं तयार करायचं ते बघूयात. एक जुनी बांगडी घ्यायची, लेस घ्यायची, इथे तुम्ही एखादा कलरफुल कपडा देखील वापरू शकता. त्यानंतर लेस अशी आपल्याला यावरती गुंडाळून घ्यायची आहे. याला देखील काही टेप वगैरे असं काही वापरायची गरज नाही. थोडीशी सुरुवातीला लेस एका साईडने घेऊन त्यावरती गुंडाळून घ्यायचं, म्हणजे तो सुरुवातीचा जो भाग आहे तो यामध्ये अटॅच होतो आणि शेवटचा भाग देखील बघू शकता मी यालाच असा अटॅच केलेला आहे. सुईदोरा असं काही न वापरता आपण लेस यावरती ही व्यवस्थित लावलेली आहे. त्यानंतर एक छोटी लेस मी घेतलेली आहे. तुमच्याकडे जर उलन असेल किंवा रंगीत दोरा असेल तर तो देखील तुम्ही या प्रकारे असा लावू शकता किंवा जरी नाही लावला, प्लेन जरी आतमधील भाग ठेवला तरी तुम्ही काहीच हरकत नाही. तुमच्यानुसार तुम्ही या डिझाईनमध्ये बदल करू शकता किंवा नाही तुम्हाला हे लटकन लावायचे तरी चालेल, पण सुंदर दिसतात खाली असे लटकन. बाजारामध्ये मिळत नाहीत, खूप महाग असतात, पण बघा आपण घरीच तयार केलेले आहेत. उलनचे मी गोंडे तयार केले आणि ते गोंडे जे आहेत ते अशा प्रकारे आपण यामध्ये घालून याला सुंदर असं एक लटकन तयार केलेलं आहे. बघू शकता. व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी थोडंसं फास्ट दाखवलेलं आहे. सेपरेट या लटकनचा व्हिडिओ देखील चॅनलवरती आहे, तुम्ही बघू शकता तुम्हाला जर बनवायचा असेल तर. आणि इथे बघा आता छान आपण याला अटॅच केलेला आहे दोऱ्याच्या मदतीने. बघा प्लास्टिक बॅगचा वापर करून आपण सुंदर अशा फुलांच्या दोन माळा तयार केलेल्या आहेत, तोरण तयार झालेला आहे. तुम्ही पण नक्की बनवा. आता गौरी गणपती सणवार आले की अशा वस्तू बाजारामध्ये खूप महाग होतात, पण घरच्या घरी तुम्ही सहज याला तयार करू शकता. आजच बनवा, खूप सुंदर अशा या माळा तयार होतात. सर्वजण तुम्हाला विचारतील की हे तुम्ही घरी बनवलं आणि कसं बनवलं. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि तुम्हाला हे लटकन आणि या माळा कशा वाटल्या मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.